ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग दुसरा. आजच्या पहिल्या प्रवचनासाठी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा एक अभंग घेतला आहे. तुकाराम महाराज आत्मनिवेदन करतात. जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निवारली खंती. कृतकृत्य जालो इच्छा केली ते पावलो, तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. अभंग छोटा आहे पण त्यातला आशय आकाशा एवढा मोठा आहे. श्रेष्ठ पारमार्थिक जीवन जगण्याच्या ध्यासानं वेडे झालेले तुकोबाराय या अभंगात कृतकृत्य झालो, धन्य धन्य झालो असे समाधानाचे उद्गार काढत आहेत. जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे. मी मनुष्य म्हणून जन्माला आलो, त्या जन्मानं जे काही साध्य करायचं असतं ते सर्व मला लाभलं. हा भावार्थ ध्यानात घ्यायचा. ब्रह्मदेवानं भगवंताच्या आज्ञेप्रमाणे सृष्टी निर्माण केली. त्यानं अनेक पदार्थ निर्माण केले. पृथ्वी, वायू, अग्नी, आकाश, पशु, पक्षी आणि शेवटी त्यानं मनुष्य प्राणी निर्माण केला. ती त्याची परिपूर्ण निर्मिती होती. या माणसाची थोरवी शास्त्रकारांनी सांगितली आहे ती अशी: भूतजातामध्ये प्राणी श्रेष्ठ आहे, प्राण्यांमध्ये बुद्धिजीवी श्रेष्ठ आहे आणि बुद्धिजीवांमध्ये मनुष्य सर्वश्रेष्ठ आहे. पशु, पक्षी, प्राणी आपल्या शारीरिक प्रेरणांप्रमाणेच जीवन जगतात. त्यांना प्रगल्भ बुद्धी दिलेली नाही. पशूंना पाप पुण्य कळत नाही, धर्म अधर्म कळत नाही. ते भोग भोगतात पण उत्तम अधम भोग कोणते हे त्यांना समजत नाही. ते सतत बद्धतेतच जगतात. शरीराचे, इंद्रियांचे पाश ते तोडू शकत नाहीत. हजारो वर्षांपूर्वी गाय, बैल, उंट, हत्ती, कुत्री, मांजरं जशी जगत होती तशीच ती आजही जगत आहेत. आपल्या जगण्याच्या सीमा त्यांना तोडता येत नाहीत आणि त्या तोडता येत नाहीत म्हणून ते दुःखी कष्टीही होत नाहीत.
एक मनुष्य प्राणी असा आहे जो आपल्या जीवनाची बंधनं तोडू शकतो. आजच्या जीवनापेक्षा अधिक चांगलं जीवन जगता यावं यासाठी तो सतत धडपड करीत असतो. नुसत्या जीवनाच्या देहाच्या प्राप्तीनं त्याला समाधान होत नाही. आपल्या जगण्याला, जीवनाला काही अर्थवत्ता प्राप्त झाली पाहिजे यासाठी तो सतत धडपडत असतो. ही त्याची उपजत प्रेरणा आहे. चित्रकला, शिल्पकला, गायनकला अशा कितीतरी नवनव्या कलांचा शोध त्यानं लावला. आहार, निद्रा, भय, मैथुनादी नैसर्गिक प्रेरणाही त्यानं अधिक सुंदर, आकर्षक, आनंददायक करून घेतल्या. जीवन धन्यतेचं, कृतार्थतेचं व्हावं हा ध्यास त्याच्या अंतर्यामी आहे. माणूस आपलं स्वतंत्र भावविश्व उभं करू शकतो, मांडू शकतो, मोडू शकतो, पुन्हा नवनिर्माणही करू शकतो. त्याच्या बुद्धीला अनेक प्रश्न सतत पडतात, त्यांची उत्तरं तो शोधू शकतो. माणसाच्या बुद्धिमत्तेनं किती शोध लावले, शास्त्र तयार केली, नित्य नव्या गोष्टींचा शोध हा त्याचा स्वभावच बनला. विचार करा, आपल्याला गाय, बैल, पोपट, चिमणी, मांजर यासारखा जन्म मिळण्याची शक्यता होतीच की, मग किती काळ ते पाशात बद्ध असणारं जीवन आपल्याला जगावं लागलं असतं, सांगता येत नाही. हे भाग्य की आपल्याला मनुष्य जन्म लाभला. मनुष्यच तमोगुणाकडून सत्वगुणाकडे जाऊ शकतो, अंधारातून प्रकाशाकडे प्रवास करू शकतो, मृत्यूवर मात करून अमरत्व प्राप्त करून घेऊ शकतो, सर्वोत्कृष्ट आचार विचार धर्माचं पालन करू शकतो, सत्यनिष्ठा, सौजन्य, परोपकार, दया इत्यादी दैवी गुणसंपत्तीची प्राप्ती करून घेऊ शकतो. जीवनाचा परमोत्कर्ष तो साधू शकतो. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, होई न देवची म्हणती ते होती, तरी चित्ती का न धरावे. मनुष्य जन्मरूपी ठेवा संपत्ती आपल्याला लाभलेली आहे, त्याचा उपयोग करून उत्तम अवस्था, उत्तम प्रगती आपल्याला करून घेता येते. किती? जर कोणी देवच होण्याची उत्कट इच्छा धरेल तर तो देवही होऊ शकतो. तर मग आपल्या चित्ताला तोच ध्यास का लावून घेऊ नये? अवश्य घ्यावा. मनुष्य हा मध्यावर उभा आहे.
पण प्रगती साध्य करीत करीत तो विकास करून घेईल तर तो देव माणूस नक्की बनेल. आणि अविचारांच्या आहारी जाऊन राक्षसी तामसी कृत्य करीत राहिला तर तो सैतान राक्षस बनेल. अधपात करून घेऊन सैतान बनणं आणि उत्कर्ष करून घेऊन देवच बनणं यातील काय निवडायचं हे माणसाला ठरवता आलं पाहिजे. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.